काँग्रेस पक्षाचे सेवा यंग ब्रिगेड सेलचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या संपर्क कार्यालयाचे सोमवारी शानदार उद्घाटन झाले. सुदीप यांचे पिता मदन चाकोते यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी स्थायी समिती सभापती बाबा मिस्त्री, युवक अध्यक्ष युवराज जाधव, अशोक कलशेट्टी यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, चाकोते परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सुदीप चाकोते यांनी अतिशय भव्य असे कार्यालय थाटले आहे. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. चाकोते यांना शुभेच्छा देण्यासाठी महिला काँग्रेसच्या शहराध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, हेमा चिंचोळकर, वीणा देवकते यांच्यासह त्यांच्या सहकारी कार्यकर्त्या उपस्थित होत्या. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी उपस्थिती लावून सुदीप यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी काँग्रेस नेते शौकत पठाण, एन के क्षीरसागर हेही उपस्थित होते. यानंतर खरटमल यांनी कार्यालयाची पाहणी केली. कार्यकर्त्यांनी त्यांना चाकोते यांच्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली असता त्यांनी नाकारली. सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनीही यावेळी सुदीप चाकोते यांना भेटून शुभेच्छा दिल्या. दक्षिण विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक झाल्याने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या नेतृत्वाखाली माझी वसुंधरा अभियानात सर्वोत्तम कामगिरी करणारा जिल्हा म्हणून सोलापूरला विभाग स्तरावर प्रथम क्रमांक मिळालेला आहे. माझी वसुंधरा अभियानांतर्गत पुणे विभागाचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी सोलापूर जिल्ह्याची विशेष बैठक घेतली. त्यांनी या बैठकांमध्ये मुख्याधिकाऱ्यांना हरित आच्छादनाचे प्रमाण वाढवणे, सायकल ट्रॅकचे प्रमाण वाढवणे तसेच ई व्हेकलचा वापर वाढवणे यावर विशेष भर देण्यास सांगितले. सदर अभियानाकरता पुणे विभागाच्या सह आयुक्त पूनम मेहता तसेच सह आयुक्त दत्तात्रय लांघी यांचे विशेष मार्गदर्शन लाभले होते. माझी वसुंधरा अभियान फोर पॉईंट ओ यांचे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग यांच्याकडून विविध कामगिरी करणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका यांना विविध पुरस्कार जाहीर करण्यात आले. यात सोलापूर महानगरपालिका भूमी थीमॅटिक यांच्या अंतर्गत दोन कोटी बक्षिसास पात्र ठरली आहे. पंढरपूर नगर परिषद राज्यस्तरीय तृतीय क्रमांक मिळवून तीन कोटी रुपये बक्षिसास पात्र ठरली आहे. मोहोळ नगर परिषद राज्यस्तरीय उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक मिळवून दीड कोटी बक्षिसास पात्र ठरली आहे. अकलूज नगर परिषद विभागीय स्तरावर प्रथम येऊन पंच्याहत्तर लाख रुपये बक्षिसास पात्र ठरली आहे. अनगर नगरपंचायत विभाग स्तरावर उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक मिळवून पन्नास लाख बक्षीस पात्र ठरली आहे. माढा नगरपंचायत विभाग स्तर उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक मिळवून पन्नास लाख बक्षिसास पात्र ठरली आहे. या अभियानाकरता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वेळोवेळी बैठका घेऊन प्रशिक्षण सत्र आयोजित करून विविध स्पर्धा आयोजित करून सदर परीक्षेचा परिपूर्ण अभ्यास करून जास्तीत जास्त गुणांक मिळावे याकरता परीक्षा आयोजित करून संपूर्ण जिल्ह्यातील नगरपालिका, नगरपंचायती यांची स्पर्धेत उतरण्याची पूर्ण तयारी करून घेतली होती. शिवसेना मुख्यमंत्री eknath shinde गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी आयोजित केलेल्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन समारंभास मोची समाजातील सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी लावली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या विकास निधीतून प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी जांबमुनी मोची समाजाकरता सभा मंडप आणि कंपाऊंड वॉल यासाठी वीस लाखांचा निधी मंजूर करून घेतला.
त्या विकास कामाचे भूमिपूजन बुधवार दोन ऑक्टोबर रोजी हुडको सोनीनगर येथील जांबमुनी सांस्कृतिक भवन या ठिकाणी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर संजय हेमगड्डी होते. आपणही शिवसेना शिंदे गट यातून उमेदवारी मागितली, पण यावेळी काहीही करून मोची समाजाचा आमदार विधानसभेत पाठवायचा आहे. जो पक्ष उमेदवारी देईल मी पक्ष विसरून प्रचार करेन अशी घोषणा केली. मोची समाजात समाजासाठी मोची जरांगे पाटील तयार व्हावा असे सांगत राज्यात खळबळ उडवून दिली आहे. यावेळी प्रियदर्शन साठे, सरस्वती कासलोलकर, बसवराज मेत्रे, नागनाथ कासलोलकर, रतिकांत कमलापुरे, रवी आसादे, प्राध्यापक नरसिंग आसादे, करेप्पा जंगम, सिद्धराम कामाठी, शिवराम जगले, मारेप्पा कंपली, कुमार जंगडेकर, नागनाथ वाघमारे यांच्यासह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुचन प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण विभागात राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रशालेच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख कविता गेंगाणे यांनी दोन्ही नेत्यांच्या विचारांना उजाळा दिला. कार्यक्रमासाठी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व प्राध्यापक, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. शारदीय नवरात्र उत्सवांच्या निमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचे नवरात्रोत्सव प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. यावेळी देवस्थानचे नूतन व्यवस्थापक तथा तहसीलदार माया माने यांनी सांगितले, लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेले कुलस्वामी तुळजाभवानी नवरात्रोत्सवाच्या प्रारंभी लाखो भाविक दर्शनासाठी उपस्थित असतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रशासनाच्या वतीने अनेक उपाययोजना करण्यात येत आहेत.
अ, मला सांगायला आनंद होईल की यावर्षीचा जो शारदीय नवरात्र उत्सव आहे तो तीन ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. अ, प्रशासनाकडून अ, जे काही अ, मंदिराच्या अ, डागडुजीची जी आवश्यकता आहे, शिखरा चारही शिखरां अ, शिखरांचं रंगकाम करून घेण्यात आलेले आहे. तसेच अ, जे प्रेक्षागृह आहे तेथील पायऱ्यांचं देखील रंगकाम पूर्ण करून घेण्यात आलेलं आहे. अ, विविध ज्या अ, डिपार्टमेंटसाठीची जी कामं आहेत, एम एस सी बी असेल, पी डब्ल्यू डी असेल, नगरपालिका असेल, या सर्वांच्या ज्या अ, पूर्वतयारीसाठीची कामं जी आहेत त्यासंबंधी माननीय अध्यक्ष यांनी आढावा घेऊन देखील ती कामं पूर्ण झाल्याचं आम्ही खात्री केलेली आहे. आणि अ, आज संध्याकाळपासून, आज रात्री बारा एक वाजेपासून अ, जे भाविक ज्योत घेऊन कार्यक्रमासाठी इकडं उपस्थित राहतील त्यांच्यासाठी अ, जी दर्शनाची सोय आहे ती अ, बिडकर पायऱ्यांच्या मार्गे आपण त्या मार्गे दर्शन व्यवस्था.
भारतीय जनता पार्टीने यावेळी प्रथमच विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या पदाधिकाऱ्यांमधून आमदारकीला पसंती उमेदवार म्हणून मतदान घेतले.
सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर विधानसभा आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघासाठी मंगळवारी अक्कलकोट पक्ष कार्यालय आणि शासकीय विश्रामगृहावर मतदान झाले. अक्कलकोटमधील नाराज पदाधिकाऱ्यांनी निरीक्षकांसमोर आपल्या तक्रारी मांडल्या. दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी पुण्याचे आमदार सिद्धार्थ शिरोळे तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघासाठी आमदार माधुरी मिसाळ हे निरीक्षक म्हणून नेमण्यात आले होते. संबंधित मतदारसंघातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, बाजार समिती सदस्य, महापालिका किंवा नगरपालिकेचे नगरसेवक, जिल्ह्यातील पदाधिकारी, मंडळ पदाधिकारी यांना मतदानाचा अधिकार होता. प्रत्येकाने आपल्या पसंतीनुसार एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर असे मतदान केले.
जिल्हा भाजप अध्यक्ष दक्षिण सोलापूर.
भागा भागानगरी, हां, दक्षिण सोलापूर, दक्षिण विधानसभा मतदारसंघ अक्कलकोट तालुका विधानसभेला जोडलेला आहे.
साठ गावामध्ये आहेत, साठ गावामध्ये.
तर ताई, एवढंच आमचं तुम्हाला या ठिकाणी निवेदन आहे की गेल्या वेळेला एक लाट होती, भारतीय जनता पार्टीचा आमदार आपल्याला सहज मिळाला, परंतु यावेळची परिस्थिती अक्कलकोट तालुक्याची खूप बिकट आहे. पार्टीचा आपल्याला तीस हजार ते पस्तीस हजार मतांना उमेदवार मागं आहे, तर यावर प्राधान्यानं पार्टीनं विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि प्रसंग पडलं तर पक्षाने काय बदल जे करेल, आता या ठिकाणी रमेश पाटील इच्छुक आहेत.
थोडक्यात सांगायचं बघा, ऐका तर ताई, गेल्या यावेळी आता जी निवडणूक प्रक्रिया पार पडली असं आम्हाला दक्षिण लोकांना कळालं.
सांगा.
दक्षिण लोक खाली भेटले होते निवडणूक प्रक्रियेमध्ये की उमेदवारांना कोणाला मतदान करायचं काय. आम्हाला गेल्या पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रक्रियेमध्ये आम्हाला घेतलं जात नाही. पक्षाचे संस्थापक आमचे काका आहेत. एकोणीसशे ऐंशीला आमच्या काकांनी पक्ष पक्ष या जिल्ह्यामध्ये आणला. आज आमच्यासारखे परिस्थिती आमच्यासारखे लोक.
शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी विविध मागण्यांसाठी महायुती सरकारच्या विरोधात काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चार पुतळा येथे जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूरहून भव्य संग्राम मोर्चा आयोजित करण्यात आला होता. हजारो शेतकरी, नागरिक बंधू भगिनी या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना विविध आश्वासने दिली होती, मात्र त्या आश्वासनांची पूर्तता करण्यापासून सरकार अंग काढू भूमिका घेताना दिसून येत आहे. त्यातच वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता आणि शेतकरी वर्ग मेटाकुटीला आला आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच मागील नुकसान भरपाई अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. त्यामुळे अस्मानी संकटात सापडलेला शेतकरी आता जुलमी सरकारच्या निष्क्रियतेमुळे मेटाकुटीला आला आहे. सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळत नाही. सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार? अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे केले, परंतु नुकसानीची भरपाई मिळालेली नाही. शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीत केलेल्या दहा पट वाढ ती कमी करावी. शेतीसाठी चोवीस तास वीज पुरवठा द्यावा. शेती अवजारे, खत, औषधे यावरील जीएसटी रद्द करा. साडेसात एच पी वीज बिल माफ केले, आठ नऊ एच पी पुढील वीज बिल माफ करावे. पीएम किसानची रक्कम सरसकट सर्व शेतकऱ्यांना देण्यात यावी. ज्या ज्या भागात जे जे पीक घेतलं जातं त्या पिकांचा विम्यामध्ये समावेश करावा. प्रधानमंत्री घरकुल योजनेसाठी गायरान जागा गावठाण करावी किंवा गायरान जोवर घरकुल बांधण्याची परवानगी द्यावी.
ओला दुष्काळ जाहीर करा, प्रत्येक गावात ग्रामसेवक यांची नियुक्ती करावी, गावात स्वतंत्र महावितरण वायरमन उपलब्ध करून द्यावा, गावाला आणि शेतकऱ्यांच्या मागणीनुसार एमएससीबी डीपी देण्यात यावा, नदीला पाणी सोडल्यावर वीज पुरवठा पूर्ण वेळ द्यावा, जलजीवन योजनेचा अपूर्ण कामे त्वरित पूर्ण करण्यात यावी, दुधाला चाळीस रुपये दर मिळावा, दूध अनुदान शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जमा करावे, शेतकऱ्यांच्या वर्ग दोन जमिनी वर्ग एक करण्यात याव्यात, सर्व रस्ते प्लानमध्ये घ्यावेत, प्लान नॉन प्लान असा भेदभाव करू नये, डीसीसी बँकेने शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे कर्ज पुरवठा करावा, मंगळवेढा तालुका चोवीस तास उपसा सिंचन योजना कार्यान्वित करावी, मोहोळ तहसील कार्यालय हे जनतेच्या इच्छेप्रमाणे व्हावे, मराठा, धनगर, मुस्लिम, कोळी समाजास आरक्षण द्यावे. त्याचप्रमाणे अक्कलकोट, मोहोळ, दक्षिण सोलापूर, पंढरपूर येथील शेतीसाठी पाण्याचे नियोजन असे शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, ते शासनाने लक्ष देऊन त्वरित सोडवावेत. प्रत्येक क्षणाला मी शेतकऱ्यांसोबत आहे, आपल्याला लढायचे आहे आणि जिंकायचे आहे. सगळ्यांनी मोर्चाला साथ दिली, हीच निवडणुकीनंतर सुद्धा शेतकरी मायबापसाठी टिकू या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपली सेवा करत राहीन, असे प्रणिती शिंदे म्हणाल्या. या मोर्चामध्ये माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, दिलीपराव माने, कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सिद्धेश्वर कारखान्याचे चेअरमन धर्मराज काडादी, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, महादेव कोगनुरे, शिवसेना जिल्हा अध्यक्ष अजय दासरी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्यासह हजारो शेतकरी, पदाधिकारी, नागरिक, बंधू भगिनी सहभागी झाले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील विशेष करून हद्दवाढ भागात नागरी सुविधेबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. दक्षिणमधून इच्छुक असलेले सोमनाथ वैद्य यांनी हद्दवाढ भागात मूलभूत सुविधांसाठी निधी देण्याची मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या हद्दवाढ भागातील भारतीय जनता पार्टीचे माजी सभागृह नेते तथा आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे श्रीनिवास कर्ली यांनी सोमनाथ वैद्य यांना पत्र देऊन पाठिंबा दर्शवला आहे. त्याच कर्लीबाबत आता त्यांच्या प्रभागात प्रचंड नाराजी आहे. नीलमनगर भागातील इंगळे बस्ती ते आशा मराठी शाळेकडे जाणारा रस्ता अतिशय खराब झाला आहे. एक पाऊस जरी झाला तरी चिखल होऊन कोणतेही वाहन यावरून जात नाही. नागरिकांना चालत जाणे सुद्धा मुश्किल झाले आहे. वाहने घसरून पडल्याने अनेकांचे छोटे मोठे अपघात झाले आहेत. या चिखलातून वाट काढताना वृद्ध, महिला यांचा तोल जाऊन अनेक जण जखमी झाले आहेत. या भागातील नागरिकांनी नगरसेवकांच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सांगा श्रीनिवास कर्ली, आम्ही करायचे कसे, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मुळात श्रीनिवास कर्ली हे मागील अनेक वर्षांपासून भाजपचे नगरसेवक आहेत. मागील काळात त्यांना सभागृह नेतेपदाचे बक्षीस सुभाष देशमुख यांनी दिले. मग सभागृह नेत्यांचा निधी गेला कुठे? या भागाचे आमदार सुभाष देशमुख यांनीही दिलेला निधी गेला कुठे? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
जाल
पोरांना शाळेला जायला यायचा प्रॉब्लेम आहे. चिखल असल्यामुळे पाय घसरून पोरं पडते, म्हाताऱ्या माणसाला जायला यायला रस्ता नाही. इकडे सरळ बी आहे.
इंगळे वस्ती कुठलं वाहन येत नाही, काय नाही. मी तर पडले, माझ्या पायाला असं बँडेज घातलेत.
मला चालताच येत नाही.
अरे बापरे! हां.
आज मी दोघं बोलायचं म्हणून कसं कसं बाहेर आले मी. आता दवाखान्याला खर्च कोण करणार?
आता इथून कोण नेऊन भेटायचं?
नगरसेवक सांगितलं तर ऐकत नाही.
हा, गॅसवाला आले.
बरंच राहिलं की परदेशी वसुली करायला येतात आणि टॅक्स तर डबल टिबल देतात.
हां. हां.
पाणी नळ नाही, रस्ता नाही, तरी सुद्धा पाण्याचं बिल दिलेत आम्हाला.
हां. म्हणजे तुम्हाला खूप अडचण आहे इथं.
कचरा गाडी येत नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
रेशनिंग दुकानातून मिळणारा तांदूळ हा फोर्टिफाईड तांदूळ आहे. सध्या स्वस्त धान्य दुकानातील तांदळात प्लास्टिकचे तांदूळ मिळत असल्याबाबत ग्राहक दुकानदारांना विचारणा करत आहेत. केंद्र शासनाच्या अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत हा फोर्टिफाईड तांदूळ सर्व स्वस्त धान्य दुकानातून वितरित करण्यात येत आहे. नागरिकांनी या तांदळाच्या वापराबाबत कोणताही गैरसमज न बाळगता याचा आहारात समावेश करणे गरजेचे असून हा तांदूळ खाल्ल्याने कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत. तसेच हा फोर्टिफाईड तांदूळ आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितले. फोर्टिफाईड तांदळामध्ये पोषकयुक्त घटक आहेत. सामान्य तांदळापेक्षा फोर्टिफाईड तांदूळ हा अधिक पोषक असून शरीरास आवश्यक पोषक तत्वांची पूर्तता फोर्टिफाईड तांदूळ करतो. शरीरात पोषक तत्वांचे घटक कमी असतील तर फोर्टिफाईड तांदूळ खाल्ल्याने पोषण तत्वांची कमतरता दूर होण्यास मदत मिळेल. फोर्टिफाईड तांदळामध्ये थॅलेसेमिया, सिकल सेल असे आजार रोखण्यासाठी उपयुक्त आहेत. फोर्टिफाईड तांदळामध्ये लोह, फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे सूक्ष्म अन्नद्रव्य असून आरोग्याच्या दृष्टीने उत्तम आहे. वजनाने हलके असल्याने ते पाण्यावर तरंगतात आणि फोर्टिफाईड तांदळाबाबत लाभार्थ्यांना शंका किंवा अडचणी असल्यास आपल्या तहसील कार्यालयात पुरवठा विभागाशी संपर्क साधावा. फोर्टिफाईड तांदूळ हे तांदळाच्या पिठापासून बनवले असतात, ज्यात आरोग्यासाठी आवश्यक सूक्ष्म पोषण असतात. प्रथम तांदूळाची भुकटी तयार केली जाते, त्यात लोह, फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण केले जाते. या मिश्रणाला पुन्हा तांदूळाचा आकार दिला जातो, यालाच फोर्टिफाईड तांदूळ म्हणतात. शंभर किलोमध्ये एक किलो फोर्टिफाईड तांदूळ मिसळून वितरित केला जातो. फोर्टिफाईड तांदळाच्या वापराबाबत सर्व तालुक्यात जनजागृती करण्याबाबत सूचित केले असून शासनामार्फत प्राप्त चलचित्र देखील प्रसार माध्यमांमधून प्रसारित करण्यात आले आहेत. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून गुणसंवर्धित तांदळाचा वितरण करण्यात येत आहे. सर्वसामान्य नागरिकांनी या तांदूळाविषयी उठणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नये. शासनाने फोर्टिफाईड तांदळाच्या शुद्धतेचे आणि पौष्टिकतेचे सर्व निकष तपासले आहेत आणि शासनाने ते मान्य केले असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ आहे. ही जागा आगामी विधानसभा निवडणुकीत निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटणार आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी जनतेने शिवसेनेच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी केले. जिल्हाप्रमुख अमर पाटील यांचा गावभेट दौरा झाला. यावेळी डोणगाव येथे आयोजित बैठकीत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे असे वक्तव्य केले. यावेळी व्यासपीठावर तालुका प्रमुख संजय पोळ, धर्मराज बगले, सदाशिव सलगर, वजीर शेख, नजीर शेख, परिणिती शिंदे, सिद्धाराम कोलते आदी उपस्थित होते. यावेळी अमर पाटील म्हणाले, वडील रतिकांत पाटील आमदार असताना दक्षिण सोलापुरात वीज, रस्ते, पाणी आणि आरोग्यासह इतर क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. मी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सोलापूर बाजार समिती सदस्य म्हणून विकास कामे करण्याबरोबरच सर्वसामान्य जनता, शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवले आहेत. मात्र गेल्या दहा वर्षात तालुक्यात भाजपचा आमदार असल्याने दक्षिणचा विकास झाला नाही. आज मतदारसंघात वीज, रस्ते, पाणी, आरोग्य, भूमिगत गटारीचे प्रश्न सुटलेले नाहीत. जनतेला या समस्यांचा मोठा त्रास होत आहे. मतदारसंघात एमआयडीसी नसल्याने बेरोजगार युवकांची पोटासाठी भटकंती सुरू आहे. येथील लोकप्रतिनिधींना एमआयडीसी उभारता आले नाही. सोलापूर शहरातील मूलभूत प्रश्न सोडवण्यात त्यांना अपयश आले आहे. वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्यांना जगणे असह्य झाले आहे. पिकांना हमीभाव नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात आहे. हे सर्व समस्या सोडवण्यासाठी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आणि दक्षिण सोलापूरमध्ये शिवसेनेचाच आमदार निवडून येणे गरजेचे आहे. जनतेने एकदा आपल्याला सेवेची संधी द्यावी, आपण निश्चितच मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करू असे त्यांनी शेवटी बोलताना सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
महापालिकेच्या आयुक्त शीतल तेलीउगले यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. शहरात एकाच वेळेला आठ ठिकाणी स्वच्छता मोहीम घेण्यात आली. गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांच्या निर्देशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधींना त्यांच्या जयंती दिनानिमित्त आदरांजली अर्पण करण्यासाठी दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याची पूर्वतयारी म्हणून स्वच्छ भारतसाठी स्वयंप्रेरणा आणि सामूहिक कृतीला बळकटी देण्यासाठी दोन हजार सतरा पासून स्वच्छता ही सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला असून यावर्षी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या मूलमंत्राच्या आधारे सदर अभियान राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने स्वच्छता ही सेवा पंधरवड्यांतर्गत आज सकाळी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेलीउगले यांच्या हस्ते या महास्वच्छता मोहिमेस मदर टेरेसा पॉलिक्लिनिक ते फडकुले सभागृह या ठिकाणी घेण्यात आला. प्रथमतः महापालिकेच्या आयुक्त शीतल तेलीउगले यांच्या समवेत सर्व अधिकारी तसेच सफाई कर्मचारी यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. त्यानंतर महापालिका आयुक्त शीतल तेलीउगले यांच्या हस्ते स्वच्छता मोहिमेची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, नागनाथ मेंडगुळे, तेजस शहा, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. हे महास्वच्छता अभियान शहरातील विविध ठिकाणी घेण्यात आले. विभागीय कार्यालय क्रमांक एक हद्दीतील पंचकट्टा ते सिद्धेश्वर मंदिर या परिसरात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, पशुवैद्यकीय अधिकारी सतीश चौगुले, अग्निशमन अधिकारी राकेश साळुंखे, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी यांच्या उपस्थितीत स्वच्छता मोहीम घेण्यात आली. विभागीय कार्यालय क्रमांक तीन कर्णिकनगर येथील परिसरात उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व बालकल्याण अधिकारी रोहित रामटेके, अतिक्रमण अधिकारी यांनी स्वच्छता मोहीम घेतली. त्याचबरोबर विभागीय कार्यालय क्रमांक पाच अंत्रोळीकर नगर येथे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल यांनी स्वच्छता मोहीम घेतली. विभागीय कार्यालय क्रमांक आठ येथे उपसंचालक नगररचना संचालक मनीष भिष्णूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अर्जुन सुरवसे, क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, प्रशासन अधिकारी संजय जावीर, संगणक प्रोग्रामर स्नेहल चपळगावकर यांनी स्वच्छता मोहीम घेतली. विभागीय कार्यालय क्रमांक सहा इंदिरानगर परिसरात मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे यांनी स्वच्छता मोहीम घेतली. विभागीय कार्यालय क्रमांक चार मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली माधवनगर परिसरात सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, आरोग्य विभागाचे कार्यालय अधीक्षक शिवशिंपी, परिवहन अधिकारी पडगनूर यांनी स्वच्छता मोहीम घेतली. या स्वच्छता मोहिमेला मनपाचे सर्व विभागीय अधिकारी, कर्मचारी तसेच स्वच्छतेचे कर्मचारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.